आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया भगतसिंग यांच्या जीवनावर आधारित 50 प्रश्न आणि उत्तरे. भगतसिंग यांचं जीवन आणि पार्श्वभूमी. प्रश्न 1, भगतसिंग यांचा जन्म कधी आणि कोठे झाला? उत्तर, 28 सप्टेंबर 1907 रोजी पंजाबमध्ये बंगा गावात, आताच्या पाकिस्तानमध्ये झाला. प्रश्न 2, भगतसिंग यांचे पूर्ण नाव काय होते? उत्तर, भगतसिंग किसन सिंग सिंधू. प्रश्न तिसरा, भगतसिंग यांच्या कुटुंबाची पार्श्वभूमी काय होती? उत्तर, त्यांचे कुटुंब स्वातंत्र्य चळवळीत सक्रिय होते. त्यांचे वडील आणि काका गदर पार्टीचे सदस्य होते. प्रश्न 4, भगतसिंग यांचे कोणते शिक्षण घेतले? उत्तर, यांनी लाहोरच्या नॅशनल कॉलेजमध्ये शिक्षण घेतले. प्रश्न 5, भगतसिंग त्यांच्यावर कोणत्या विचारधारेचा प्रभाव होता? उत्तर, समाजवादी आणि आचारवादी या विचारधारेचा प्रभाव होता. प्रश्न 6, भगतसिंग यांनी कोणत्या संघटना स्थापन केली? उत्तर, नौजवान भारत सभा. हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे, सहावा, लक्षात ठेवा. प्रश्न सहावा, भगतसिंग यांनी कोणत्या संघटनेची स्थापना केली? उत्तर, नौजवान भारत सभा. प्रश्न सातवा, Bhagat Singh Hindustan Socialist Republic Association SHRA मध्ये कधी सामील झाले? उत्तर, 1926 मध्ये. प्रश्न 8, भगतसिंग यांचे राजकीय गुरु कोण होते? उत्तर, कर्तार सिंग सराभा. प्रश्न 9वा, भगतसिंग यांनी इन्कलाब जिंदाबादचा नारा कधी दिला? उत्तर, 1929 मध्ये सेंट्रल असेंब्ली बॉम्बस्फोट नंतर. प्रश्न 10वा, भगतसिंग यांनी मी नास्तिक आहे हा लेख कधी लिहिला? उत्तर, 1930 मध्ये तुरुंगात असताना. महत्वाची घटना. 11वा प्रश्न, भगतसिंग यांनी यांच्या सहकाऱ्यांना लाला लाजपत राय यांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी कोणाची हत्या केली? उत्तर, जॉन सँडर्स या नावाच्या ब्रिटिश पोलीस अधिकाऱ्याची हत्या केली. प्रश्न 12वा, सेंट्रल असेंब्ली बॉम्बस्फोटाचा उद्देश काय होता? उत्तर, बहिऱ्या सरकारला ऐकवणे आणि जनतेच्या मनात भीती निर्माण करणे. प्रश्न 13वा, भगतसिंग यांच्यासोबत सेंट्रल असेंब्ली बॉम्बस्फोटात कोण होते? उत्तर, बटुकेश्वर दत्त. प्रश्न 14वा, भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना कोणत्या खटल्यात फाशीची शिक्षा झाली? उत्तर, लाहोर यशतंत्र खटला. प्रश्न 15वा, भगतसिंग यांनी कधी फाशी देण्यात आली? उत्तर, 23 मार्च 1931 रोजी. प्रश्न 16वा, भगतसिंग यांच्यावर कोणत्या न्यायालयाने खटला चालविला? उत्तर, विशेष न्यायालयाने, न्यायाधिकरणाने. प्रश्न 17वा, भगतसिंग यांनी कोणत्या तुरुंगात ठेवण्यात आले होते? उत्तर, लाहोर सेंट्रल जेलमध्ये.
प्रश्न 18वा, भगतसिंग यांचे शेवटची इच्छानुसार त्यांना कोणत्या परिस्थितीत फाशी देण्यात आली? उत्तर, हसत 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 इंकलाब जिंदाबादचा नारा देताना. प्रश्न 19, भगतसिंग यांच्या पार्थिव अंतिम संस्कार कोणत्या नदीच्या काठी करण्यात आला? उत्तर, सतलुज नदीच्या काठी. प्रश्न 19 फिर से बताता हूँ, ये एक इम्पोर्टेंट क्वेश्चन है. भगतसिंग यांच्या पार्थिवावर अंतिम संस्कार कोणत्या नदीच्या काठी करण्यात आला? उत्तर, सतलुज नदीच्या काठी. प्रश्न 20, भगतसिंग यांच्या स्मारक कोणता दिवस शहीद दिवस म्हणून पाळला जातो? उत्तर, 23 मार्च. विचार आणि लेखन. प्रश्न 21, भगतसिंग यांनी तरुणांना कोणता संदेश दिला? उत्तर, देशासाठी बलिदान देण्याचा तयारी ठेवा. प्रश्न 21, हा प्रश्न एक इम्पॉर्टंट क्वेश्चन है, बहुत सारी परीक्षा में पूछा जाता है. प्रश्न 21, भगतसिंग यांनी कोणत्या तरुणांना भगतसिंग यांनी तरुणांना कोणता संदेश दिला? उत्तर, देशासाठी बलिदान देण्याची तयारी ठेवा. प्रश्न 22, भगतसिंग यांच्या मते क्रांती म्हणजे काय? उत्तर, अन्याय आणि शोषणाविरुद्ध लढा. प्रश्न 23, भगतसिंग यांचे लेखनात कोणत्या विषयावर भर होता? उत्तर, स्वातंत्र्य, समानता आणि न्याय. प्रश्न 23, हा प्रश्न भरपूर परीक्षा में विचारला जातो. प्रश्न 23, भगतसिंग यांचा लेखनात कोणत्या विषयावर भर होता? उत्तर, स्वातंत्र्य, समानता आणि न्याय. प्रश्न 24, भगतसिंग यांच्यावर कोणत्या लेखांचा प्रभाव होता? उत्तर, कार्ल मार्क्स लेनिन. प्रश्न 23, भगतसिंग यांच्या विचार आधुनिक भारतात काय प्रभाव होता? उत्तर, तरुणांना प्रेरणा देणे आणि सामाजिक न्यायासाठी लढणे. प्रश्न 26, भगतसिंग यांच्या कोणत्या लेखनातून त्यांच्या समाजवादी विचारांची झलक मिळाली? उत्तर, जेल डायरी. प्रश्न 27, भगतसिंग यांनी कोणत्या वर्तमानपत्राचे लेखन केले? उत्तर, कृती आणि महारथी. प्रश्न 27 हा एक इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, भरपूर परीक्षेत विचारला जातो. भगतसिंग यांनी कोणत्या कोणत्या वर्तमानपत्राचे लेखन केले? उत्तर, कीर्ती आणि महारथी. प्रश्न 28, भगतसिंग यांच्या मते शिक्षणाचे महत्त्व म्हणजे काय? उत्तर, समाजात जागरूकता निर्माण करणे. प्रश्न 29, भगतसिंग यांनी कोणत्या राजकीय विचारधारेचा पुरस्कार केला? उत्तर, समाजवादी.
प्रश्न 30, भगतसिंग यांनी कोणत्या धार्मिक अंधश्रद्धांना विरोध केला? उत्तर, जातीवाद आणि धार्मिक कट्टरता. वारसा आणि प्रभाव. प्रश्न 31, भगतसिंग यांच्या बलिदानाने भारतीय स्वातंत्र्याला चळवळीवर काय परिणाम झाला? उत्तर, तरुणांना प्रेरणा मिळाली आणि स्वातंत्र्य चळवळ अति तीव्र झाली. प्रश्न 31, फिर से बताता हूँ. भगतसिंग यांच्या बलिदानाने भारतीय स्वातंत्र्य चळवळीवर काय परिणाम झाला? उत्तर, तरुणांना प्रेरणा मिळाली आणि स्वातंत्र्य चळवळ अधिक तीव्र झाली. प्रश्न 32, भगतसिंग यांचा शहीद ए आझम का म्हटले जाते? उत्तर, देशासाठी सर्वोच्च बलिदान दिल्यामुळे. प्रश्न 33, भगतसिंग यांच्या जीवनावर आधारित कोणते चित्रपट बनवले होते? उत्तर, शहीद ए leader of the Bhagat Singh. प्रश्न 34, भगतसिंग यांची स्मृती जपण्यासाठी कोणते स्मारक बांधणी गेली आहेत? उत्तर, हुसेनीवाला येथील राष्ट्रीय शहीद स्मारक. प्रश्न 35, भगतसिंग यांच्या विचारांचा आजच्या तरुणांवर काय प्रभाव होता? उत्तर, देशभक्ती, त्याग, सामाजिक न्यायासाठी लढण्याची प्रेरणा. प्रश्न 36, भगतसिंग यांच्या नावाने कोणते संस्था आणि संघटना स्थापन झाल्या आहेत? उत्तर, भगतसिंग क्रांती सेना. प्रश्न 37, भगतसिंग यांच्या विचारांचा कोणत्या राजकीय पक्षावर प्रभाव होता? उत्तर, समाजवादी आणि डाव्या विचारसरणीचा पक्ष. प्रश्न 38, भगतसिंग यांच्या जीवनावर कोणती घटनेने त्यांच्यावर क्रांतीकडे वळवले? उत्तर, जालियनवाला बाग हत्याकांड. प्रश्न 38 फिर से बता दो, यह प्रश्न बहुत इंपॉर्टेंट है, बहुत सारी परीक्षा में पूछा जाता है. भगतसिंग यांच्या जीवनातील कोणत्या घटनेवर त्यांनी क्रांतीकडे वळवले? उत्तर, जालियनवाला बाग हत्याकांड. प्रश्न 39, भगतसिंग यांच्या मते तरुणांची भूमिका काय असावी? उत्तर, देशाच्या विकासासाठी सक्रिय सहभाग घेणे. प्रश्न 40, भगतसिंग यांच्या नावावर कोणते योजना आणि उपक्रम सुरू झाले आहेत? उत्तर, भगतसिंग रोजगार हमी योजना. प्रश्न 41, भगतसिंग यांच्या आईचे नाव काय होते? उत्तर, विद्यावंती कौर. प्रश्न 42, भगतसिंग यांच्या वडिलांचे नाव काय होते? उत्तर, किसन सिंग सिंधू. प्रश्न 43, भगतसिंग यांच्या काकाचे नाव काय होते? उत्तर, अजित सिंग. प्रश्न 44, भगतसिंग यांच्या आवडत्या पुस्तकाचे नाव काय होते?
उत्तर the revolutionary. प्रश्न 45, भगतसिंग यांच्या आवडत्या लेखकाचे नाव काय होते? उत्तर अल्टर्नट सिंक्लेअर. प्रश्न 46, भगतसिंग यांनी कोणत्या नावाने लेखन केले? उत्तर बलवंत सिंग. प्रश्न 47, भगतसिंग यांच्यावर कोणत्या व्यक्तीचा सर्वात सर्वात जास्त प्रभाव होता? उत्तर करतार सिंग सराभा. प्रश्न 48, भगतसिंग यांच्या मित्राचे नाव काय होते? उत्तर सुखदेव राजगुरू चंद्रशेखर आझाद. प्रश्न 49, भगतसिंग यांनी कोणत्या खेळाची आवड होती? उत्तर कुस्ती. प्रश्न 50, भगतसिंग यांच्या जीवनातील सर्वात मोठी प्रेरणा कोणती होती? उत्तर देशासाठी बलिदान देण्याची भावना. धन्यवाद मित्रांनो, काही चुकी झाली असेल तर माफ करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.